म्हणजे
हॅलो, अहो काका कुठे आहात तुम्ही? अहो इथे सगळे मंडपात मला विचारतायत फेटे कधी बांधायला सुरुवात करणार आहे. अहो नाही झेपत तर कशाला घेता ऑर्डर? त्यातल्या त्यात 20,000 ऍडव्हान्स पण घेतलाय, मी कुठून परत देऊ? 20 रुपये दिलात रिक्षाला इथे यायला का? अहो काका प्लीज या तुम्ही, तुम्हाला ना फेट्याची अक्कल नाहीये, या लवकर, ठेवा फोन. महेश सर, माझा एकंदरीत प्रॉब्लेम तुम्हाला कळलं असेलच. आज ना माझ्या आयुष्यात डॅमेज क्षण आलाय हो. ऍक्च्युली काय आलं, माझ्या काकांचं ना फेटे बांधायचा व्यवसाय आहे. मग त्यांनी काय केलं, एकाच दिवशी चुकून 3 ऑर्डर घेतल्यात. मला बोलले ह्या ऑर्डरला तू पुढे जा, मी येतो तोपर्यंत सांभाळ. पण खरं सांगू, मला फेट्यामधलं काय कळत नाही.
हा, फेटा बांधा,
काय
फेटा बांधा, फेटा बांधा.
फेटा बांधा, फुकट मिळतो म्हणून लगेच फेटा बांधा.
हा,
काय जरा विचार केलाय की बाबा आपल्याला फेटा शोभेल का? ह्या डोक्यावर फेटा बांधला म्हणजे खुरडाखाली कोंबडी झाकून ठेवल्यावर का वाटेल?
मी मुलीचा बाप आहे.
हा मग मी पण एका मुलाचा बाप आहे.
मी नवऱ्या मुलीचा बाप आहे.
हा मग बांधूया ना आपण फेटा, लगेच बांधूया सर.
हा, आता कसा आलास?
नाही नाही, ऍक्च्युली काय ना सर, तुमची पर्सनॅलिटी अशी आहे ना की लगेच चार चौघात मिसळते.
ओ रिअली?
म्हणजे तुम्ही वधूपिता वाटतच नाहीत, रोज पिता असं वाटतंय.
मग
नाही नाही, म्हणजे तसं नाही, पर्सनॅलिटी अशी छान आहे असं म्हणायचं मला.
तू माझं कौतुक करतोयस की अपमान?
तुम्हाला वाटतंय ह्या शो मध्ये कौतुक करायला बोलवतात?
अरे बस कर यार, काय बोलतोयस यार तू? अरे मुलीचा बाप आहे यार तू, फेटा बांध यार, पर्सनल नको बोलू रे, फेटा बांध रे बाबा. आणि असा फेटा बांध, असा फेटा बांध की हॉलमध्ये सगळी लोक आहेत ना, त्यांनी फक्त माझ्याकडे बघितलं पाहिजे. चल लवकर.
आजच्या दिवशी नवरा आणि नवरीकडे बघितलं पाहिजे लोकांनी.
अरे नाही रे, आजच्या दिवशी फक्त मी सुलूकडे बघणार आहे आणि सुलूने माझ्याकडे बघायचं.
एक मिनिट, कोण सुलू? कोण कोण?
सुलू हे जावई आहेत ना आमचे, त्यांची मावशी
हा
अय्या.
सुलू, ती पण येणार आहे ना.
हा मग आता त्याचं लग्न म्हटल्यावर मावशी लग्नाला येणार, तुम्ही काय एक्साइट होताय?
तुला कळत कसं नाही यार, सुलू म्हणजे माझा पहिला क्रश होता.
काय होता?
क्रश, क्रश.
क्रश क्रश करताय, कसं करताय सर ते?
हा, अरे यार तुला कळत कसं नाही आहे यार, ती इम्प्रेस झाली पाहिजे.
हा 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 हा
बऱ्याच वर्षांनी ती मला भेटते रे. 4 वेळा नकार दिला होता कॉलेजला असताना, आज तिला पश्चाताप झाला पाहिजे यार, या हिऱ्याला मी नकार दिला.
हा.
कळलं का तुला यार? असा फेटा बांधणं, असा फेटा बांधणं, भारदस्त दिसलो पाहिजे, भारदस्त.
कोल्हापुरी फेटा बांधायचा आहे, पुणेरी फेटा बांधायचा आहे, मुंबईकर फेटा बांधायचा आहे, पंजाबी फेटा बांधायचा आहे, की बांधायचंच नाही असा फेटा बांधायचा आहे?
ही कुठली कॅटेगरी आहे?
म्हणजे मी बांधणार नाही, पण तुम्हाला असं वाटेल की बाबा फेटा बांधलाय आणि
नको, कन्फ्युजिंग कॅटेगरी आहे ती, नको. पहिला पहिला कोल्हापुरी फेटा.
अच्छा
नाही काय बाज.
बांधतो ना. हा, कोल्हापुरी फेटा बांधतोय बघा आता कसा बांधते बघा.
हा हा,
थांबा ओ, नीट उभे राहा ओ. होतंय होतंय सगळं होतंय इथे. काय दिसतंय कोल्हापुरी फेटा?
हे जे आहे हा कोल्हापुरी फेटा आहे.
एक नंबर, म्हणजे अस्सल मातीतला कोल्हापुरी फेटा आहे, एक नंबर
आणि अजून काय आहे हे व्हेरायटी तुमच्याकडे?
पंजाबी फेटा.
पंजाबी आहे का?
हा, मग आधी हे काढावं लागेल.
हा पंजाबी आहे. पंजाबी कसा असेल? हो ना मग. हा
ओय पुत्तर की गल है, ओय शावा शावा आला मोठा शाना शाना शावा शावा. भारी लगांदा एकदम, थोडा नीचे करंदा.
हे पंजाबी ड्रेसवरची ओढणी अशी घेतात रे.
प्युअर पंजाबी फेटा अंदा.
यायला काय झाड्या काय याडा समजलं काय मला तू? मगापासून सांगतोयस ते. अरे काय आहे, तुला मी फेटा बांधायला सांगतोय तर भाषेतलं कसलं व्हेरिएशन देतोय?
ते बॉडी लँग्वेज देता येत नाही ना.
का बाबा? अरे ह्यांची स्पर्धा आहे ना, तू का उतरतोस त्या स्पर्धेत? अरे काय रे फालतूगिरी नको रे बाबा, तू फेटा बांध रे बाबा.
मग तुम्ही आधी डोळे बंद करा, डोळे बंद करा.
हा केलं बाबा. हा चांगला पाहिजे मला.
हा हा, तिकडे पकडा जरा, तिकडे इकडे कुठे, उजव्या साईडला पकडा जरा.
कुठे? इकडे. हा हा
हा, उजव्या साईडला पकडा आणि
हा पकडलाय. हा हा ये बा, हे जे आहे ना, हा हा ये फील चाहिए मेरे को.
हे हे होणार सर, सगळं होणार. एक मिनिट.
हा सुलूनी बघितलं ना की वेडी झाली पाहिजे सुला.
आ क्या बात है सर, एक नंबर.
एवढा देखणा दिसतोय मी म्हणजे सुलूची विकेट.
म्हणजे बघा, चालून बघा, एकदम डायरेक्ट.
क्या बात है.
काय कसा दिसतोय मी?
काय हे ध्यान, काय केलं हे? अहो थोडी अक्कल आहे का तुम्हाला? मुलीचं लग्न आहे ना आपल्या, आणि हे काय कृष्णासारखं बांधून काय तुम्ही गरबा खेळायला जाणार आहात का? कसली ही दळभद्री लक्षणं तुमची. हे बघा, तुमचा तो मावस भाऊ आहे ना अण्णा, तो आलाय. हा, तुम्ही लवकर बाहेर या, नाहीतर त्याच्याबरोबर बसेन मी कन्यादानाला, सांगून ठेवते. हड.
ही तुमची सुलू?
आमचा सोलो.
सोलो म्हणजे
घरी फक्त एकटीच बडबडत असते, मला बोलूच देत नाही. एक नंबरची महामाया माझी बायको. तुला सांगतो ना, कधीच कधीच बोलायला देत नाही हो.
कधीच बोलायला देत नाही.
तुला काय करायचं यार? आणि एक मिनिट, ती मला काय सांगून गेली?
आ
गरबा खेळायला चाललायस का? म्हणजे हे काय बांधलायस तू डोक्यावर माझ्या? थांब, मी आरशात बघून येतो.
नाही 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 सर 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 नाही नाही नाही, अहो मी ते जरा स्टायलिश बांधलेला.
हे काय काढलंस तू? हे काय बांधलं होतंस तुम्हाला? अरे कशाला यार, स्टाईली नको दाखवू यार. काय करतोयस तू? तुझ्या टॅलेंट दाखवायला नाही आणलाय तुला इकडे. 20,000 रुपये दिलेत ना, तू फेटा बांध ना यार.
या ना
हे कपडे, तू फेटा बांधा सांगतोय, मग टाळका सटकवू नको.
म्हणजे बांधायचंच आहे.
परत
बांधूया, म्हणजे मी तेच म्हणतोय सर, बांधूया आपण फेटा. तुम्ही
चल चल लवकर फेटा बांध.
मला काय राहू दे, माझं काय.
अरे हे डोळ्यावर बांधलास. अरे डोळ्यावर बांधतोयस तू. अरे
तुम्हाला बोललो डोळे बंद करा, तुम्हाला करता येत नाही ते.
अरे हे वर घे रे, जागा केवढी.
अहो ते कळत नाही टक्कल कुठे सुरू होतं कुठे संपतंय ते.
गप्प बस. अरे वर घे यार तुला. अरे काय, हा हा,
थांबा मी करतो, तुम्ही बसा जरा एक मिनिट. हा फेटा असा बांध होणार हो, थांबा, सगळं होणार, सगळं होणार.
अरे इथे काहीच फील होत नाही, इथे बांध ना काहीतरी.
क्या बात आहे सर, एक नंबर, कमाल दिसतंय.
तू तुरा कुठे?
तुरा
तुरा असतो ना फेट्याला,
नाही नाही, तुरा कोंबड्याला असतो तो.
कानफड पडेल. अरे तुरा पाहिजे ना, तुरा असा असतो ना इकडे असा.
अच्छा ते इथे असतं ते.
हा तुरा राहिलाय.
हा सर करूया, नो प्रॉब्लेम, मी करतो काहीतरी. थांबा आपण लगेच तुरा करू, काय प्रॉब्लेम.
काय करतोय तू?
थांबा सर, माझी क्रिएटिव्हिटी बघा.
हे हॅलो, हे सुलू थुकेल रे तोंडावर.
क्या बात आहे सर.
तू तुरा इथून कापलास आणि इथे चिकटवलास.
तुरा कळलं हे?
हा वर तुरा या शब्दावरून जोक मारतोयस, तुला लाज नाही वाटत? तुला मी काय सांगितलं होतं? फेटा बांध यार तू, साड्या मारेन पोटात कुठा.
ना ना सर, बांधतो सर मी.
फेटा बांध यार तू, फेटा बांध, मला फेटा पाहिजे, मला सुलू हवी आहे, फेटा बांध.
सर ते बांधण्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
हा टाय टाय लवकर बांध.
अच्छा, बांधण्याला टाय म्हणतात.
ओ
आणि मग मॅच मध्ये दोन्ही संघाचे गुण सेम झाले की ते काय होतं मग?
टाय रे टाय, ते टाय.
अच्छा ते पण टाय.
हा
अच्छा, आणि मग शर्टाला इथे गळ्याजवळ आपण बांधतो ती,
तो टाय.
अच्छा तो पण टाय.
हा
आणि मोठ्या बहिणीला काय म्हणतात?
टाय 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 म्हणता, टाय टाय.
आणि मग दुधावरती येते ती पण
ती साय. तुला काय विचारतोय सगळं यार?
नाही नाही नाही, बसा बसा, शांत व्हा.
फिश शो सुरू आहे का?
सुलू समोर असं जाऊ नका सर, शांत व्हा असं.
सुलू समोर जाऊ नका यार, सुलू येईल रे.
How to tie a फेटा. हो, सापडलं सापडलं सर, सापडलं सापडलं सापडला.
आपण लवकर लवकर बांध रे बाबा, लवकर. हा, डोळे बंद करे.
डोळे बंद करा. हा, आणि आता हे पकडा जरा हातात. काय पकडताय? मोबाईल पकडा. हा पकडा, हा जरा वर पकडा सर. तो काय रेंज होत आहे, फक्त पकडा ना सर, पकडा. येस, ओके सर, होणार 2 मिनिटं. हे बांधलं, हे इकडे.
माझं डोकं आहे तुझ्या हातात.
हा हा हा, इकडे पकडा सर जरा उजव्या साईडला.
हा
आ, हे झालं. ओके, हा ओके सर.
हा
सर हा गोल झाला आणि मग हा फेटा इथून असं टाकून हा असा.
हा, घाई करू नको.
रे मारशील रे.
उभे राहा जरा, उभे राहा एक मिनटं.
हा, उभे राहिला.
आणि मग हा दुसरी बाजूचा टोक हे इथून टाकून आणि मग हा इथून
त्याचा चेहरा बघ त्याचा.
अरे फेटा डोक्यावर असतो ना रे, इथून कुठून आला फेटा?
सर ते
थोडासा रस्ता चुकला ठीक आहे, एवढा रस्ता चुकला. हे काय बघतोयस तू? अरे काष्टा कसा बांधायचा त्याचा व्हिडिओ बघतोयस तू? फेटासाठी वापरलास तू? असाच काढते, काढ. अरे अडकलोय, काढते. अक्कल नाही. हा, एक मिनिट, तुला फेटा बांधता येतो की नाही?
बापरे, त्याचा विचार चाललाय.
तुला फेटा बांधता येतो की नाही? ए, तुला फेटा बांधता येतो की नाही? पक्के आठवत नाही का पुढचं? तर तसं सांग. हे आम्ही वाजव सर, संपलंय.
नाही नाही नाही
मग काय, फेटा बांधता येतो की नाही म्हणजे येत नाही तुला फेटा बांध.
नाही नाही, एक मिनिट. मी असं अजून म्हटलेलं नाहीये की मला फेटा बांधता येत नाही,
मग बांध ना, तू बांध ना.
पण मी असंही म्हटलं नाही की मला फेटा बांधता येतो.
अरे मग येता का नाही येत तुला फेटा बांधता?
Okay okay fine, okay fine, मी आता क्लिअर करतो सर, मला नाही येत फेटा बांधता.
मला खरंच फेटा बांधता येत नाही.
अरे तुला लाज नाही वाटत का? मगातपासून टाइमपास लावलायस तू.
नाही, आमच्या काकांनी ऑर्डर घेतली, ते बोलले तू पुढे जा, मी येतो, सांभाळतो तो.
अरे तुझा काका येईपर्यंत सुलू निघून गेली तर काय होईल? कितीला पडेल मला?
आपण बांधूया ना सर, काही प्रॉब्लेम नाही सर, नेटवर बघून बांधतो सर.
अरे नाही येत रे तुला फेटा बांधता. कान पडेल तुझ्या आईला तुझ्या.
सर, सर, ऐका ना सर, सर.
ये बात.